श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या घरामध्ये कुठला जर वास्तुदोष असेल आणि तो दूर करायचा असेल तर गुरुवारी आपल्याला हे दहा उपाय करायचे आहेत. तर कुठले ते उपाय ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. वास्तुदोष हा निर्माण होत असतोच किंवा त्या वास्तुदोषाला रोखण्यासाठी किंवा त्यापासून आपल्याला जो काही त्रास होत आहे तो त्रास होऊ नये याकरता आपण वास्तू टीप काही पाळायच्या असतात. तर कोणत्या त्या टिप्स, चला तर पाहूया. पहिली वास्तू टीप अशी आहे की गुरुवारच्या दिवशी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यात आपण जर हळद टाकली तर प्रत्येकाचा जो गुरुग्रह आहे तो मजबूत होण्यासाठी मदत मिळणार आहे. गुरु म्हटलं तर सगळ्यात ग्रहांचा राजा आणि गुरु हा ग्रह मजबूत असला की त्याला कुठल्याही जीवनात अडथळ्यांना सामोरं जाण्याची वेळ येत नाही. त्यामुळे गुरुग्रह मजबूत करायचा असेल तर गुरुवारी नक्कीच तुम्ही आंघोळीच्या पाण्यात हळद टाका. गुरुबळ जर आपल्या पाठीशी असेल तर आपण कुठल्याही संकटावर अतिशय सोप्या पद्धतीनं मात करू शकतो. तर आंघोळीच्या पाण्यात हळद टाकायची आहे. हळद जर आपण विचार केला तर आयुर्वेदानुसार सुद्धा त्याला खूप महत्त्व आहे. आपल्या सौंदर्याच्या दृष्टीने जर विचार केला तर हळदीच्या बाबतीत अनेक सौंदर्य टिप्स देखील आपण ऐकल्या असतील. धार्मिकदृष्ट्या देखील हळदीला खूप महत्त्व आहे. कुठलीही पूजाविधी ही हळदीशिवाय होतच नाही. त्यामुळे कुठल्याही दृष्टीने विचार केला तर हळद ही तुमच्यासाठी उपयुक्तच ठरणार आहे. त्यामुळे हळदीच्या पाण्यात आपल्याला काय आंघोळीच्या पाण्यात आपल्याला हळद टाकायची आहे आणि नंतर संपूर्ण घरामध्ये हळद आणि गोमूत्र एकत्र करून सगळीकडे शिंपडायचं आहे. गोमूत्राऐवजी तुम्ही जर गुलाबजल घेतलं तरीही चालेल. गोमूत्र असेल तर गोमूत्र घ्या, नाहीतर गुलाबजल घ्या. तेही नसेल तर तुम्ही साधं पाणी घ्या आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाका. कारण आता हळद म्हटलं तर कुठलंच घर नाही जिथे हळद मिळणार नाही, त्यामुळं प्रत्येकाच्या घरात हळद ही असतेच. त्यामुळं तुम्ही आंघोळीच्या पाण्यात हळद नक्कीच टाका. हळद आणि गोमूत्र आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर आपल्या उंबरठ्यावर देखील आपल्याला उंबरठा हळदीचं लेपन लावून आपल्याला उंबरठा हा छान असा करून घ्यायचा आहे. गोमूत्राचा वापर करत असतो तर तुम्हाला आधी सांगितलं, गोमूत्र नसेल तर तुम्ही गुलाबजल घ्या किंवा साधं पाणी घेऊ शकता. नंतर आपल्याला हे उंबरठ्याला लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळदीचं स्वास्तिक देखील काढायचं आहे. त्यातलं त्यात पहिलं स्वास्तिक आपल्या मुख्य दरवाजावर येत असतं. दुसरं जे आहे ते आपल्या किचनमध्ये काढायचं आहे. जिथं आपली शेगडी आहे ना तिथं आपल्याला त्या स्टाईल्सवर आपल्याला हळ काय स्वास्तिक हे काढायचं आहे.
त्यानंतर आपल्या तिजोरीवर तुम्ही स्वास्तिक काढू शकता, तुळशी मातेजवळ तुम्ही स्वास्तिक काढू शकता, आपलं देवघर आहे त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हळदीचं स्वास्तिक हे काढू शकता. तर हे कशा पद्धतीनं काढायचं, तर त्यामध्ये तुम्हाला थोडंसं तूप टाकायचं आहे, मग हे हळदीचं स्वास्तिक आपल्याला काढायचं आहे. बघा, पुढचा जो उपाय आहे तो असा आहे की गुरुवारच्या या दिवशी आपण दिवा प्रज्वलित करतो ना, त्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद करायची. मग तुम्ही मुख्य दरवाजाच्या ठिकाणी लावलेला दिवा असो किंवा तुळशीजवळ जरी दिवा लावलेला असो किंवा देवाजवळ लावलेला दिवा असो, कुठलाही दिवा असू द्या, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यानंतर तुळशीला आपल्याला तो दिवा लावायचा आहे. गुरुवारच्या दिवशी कच्चे दूध तुळशीला अर्पण करा असं सांगितलं जातं. तुळश तुळशीला आपण कच्चे दूध अर्पण करायचं आहे. मग ते गाईचं असू द्या किंवा म्हशीचं असू द्या. तुमच्याकडे दुधाची बॅग येत असेल तर ते अगोदर तापवण्या अगोदर दोन चमचे ते दूध काढून घ्या आणि ते आपल्याला तुळशीला आपल्याला अर्पण करायचं आहे. याने सुद्धा आपल्या आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर चिमूट चिमूटभर हळद देखील आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायची आहे. पण ही हळद शुद्ध असायला हवी, याची तुम्ही काळजी नक्कीच घ्या. जर ती हळद शुद्ध नसेल तर मग त्याचा परिणाम विपरीत होऊ शकतो, तुळस सुकू शकते. त्यामुळे तुम्हाला शुद्ध हळदच आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे. आता उपाय कोणता आहे, तर आपण गुरुवारी देवपूजा करतो ना, तर देवपूजा करताना आपल्याला सर्व देवांना हळद लावून घ्यायची. सर्व देवांना हळद लावल्यानंतर पुन्हा एकदा देव स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि पुसून ते आपल्याला जागेवर ठेवायचे आहेत. दर गुरुवारी देवांना हळद ही लावायची आहेच. त्याचबरोबर गुरुवारी आपल्या स्वामींच्या मूर्तीवर, बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा असतो. अभिषेक करण्यापूर्वी तुम्ही पंचामृत, दूध किंवा पाणीही वापरू शकता आणि नंतर पुरुषसूक्त, पवनासूक्त तुम्हाला म्हणायचं आहे आणि एकदा श्रीसूक्त नक्कीच म्हणा. श्री स्वामी समर्थ ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा म्हणू शकता. अशा पद्धतीनं दर गुरुवारी आपल्याला अभिषेक करायचा आहे. काही जण दररोज करतात, पण प्रत्येकाला दररोज अभिषेक करणं शक्य नसेल, त्यांनी गुरुवारच्या दिवशी अभिषेक नक्कीच करायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्या देवघरामध्ये पूजा वगैरे झाल्यानंतर एक छोटासा ग्लास बघा पूजेसाठी किंवा देवघरामध्ये ठेवण्यासाठी जे छोटे तांबे मिळते ना, तुम्ही बघितलंच असेल, जो छोटा छोटा तांब्या असतो ना, तो पाणी भरून ठेवायचा आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि झाकून आपल्या देवघरामध्ये दिवसभर ठेवायचा आहे. आता गुरुवारच्या दिवसभर तो तिथंच राहणार आहे, रात्रभर बी ठेवायचा आहे. शुक्रवारी आपली आंघोळ झाल्यानंतर ते पाणी घ्यायचं आणि घरामध्ये संपूर्ण शिंपडायचं आहे. थोडंसं प्रत्येकाला थोडं थोडं जरी प्यायला दिलं तरीही काही हरकत नाही. फक्त ज्याला उपवास आहे त्याला देऊ नका, कारण त्यामध्ये हळद असते. अशा प्रकारे आपल्याला ह्या हळदीच्या पाण्याचा दर गुरुवारी उपाय करायचा आहे. गुरुवारी ठेवायचं आणि शुक्रवारी ते काढून घरामध्ये शिंपडून ते तीर्थ म्हणून प्रत्येकानं थोडं थोडं प्यायचं आहे.
हा देखील उपाय तुम्ही थोडे दिवस करून बघा, यामुळे सुद्धा घरात सकारात्मक अनुभव तुम्हाला नक्कीच आल्याशिवाय राहणार आहेत. आपल्या घरातल्या आर्थिक अडचणी, दारिद्र्यता किंवा जी काही वाईट बाधा आहे ती निघून जाण्यासाठी मदत होईल. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करायला सुद्धा विशेष महत्त्व मानले आहे. पिंपळाच्या झाडाची आपण शनिवारी देखील पूजा करतो, परंतु गुरुवारी देखील पिंपळाची झाडाची पूजा करणं महत्त्वाचं मानलं गेलं आहे. गुरुवारच्या दिवशी आपण जर पिंपळाच्या झाडाला गूळ मिश्रित दूध अर्पण केलं तर त्याने आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत मिळते असं सांगितलं जातं. तर काय घ्यायचं आहे, गूळ घ्यायचा आहे, नंतर दूध घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आहे आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. नंतर पितृदेवताचं स्मरण करायचं आहे, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. याने आपल्या अडचणी सांगायच्यात. तर तुम्ही असं हे अकरा गुरुवार किंवा एकवीस गुरुवार कंटिन्यू करा, बघा तुम्हाला याचा अनुभव नक्कीच येईल. त्यानंतर केळीच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा वास असतो असं तुम्ही ऐकलंच असेल. केळीच्या पाण्यात देखील प्रत्येक पूजेचं महत्त्व आहे, त्यामुळे या केळीच्या झाडाची देखील दर गुरुवारी आपल्याला पूजा करायची आहे. केळीच्या झाडाला आपण गोड दूध अर्पण करू शकतो. या व्यतिरिक्त चिमूटभर हळद देखील आपण केळीच्या झाडाला अर्पण करायचे आहे. शुद्ध तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावला तरीही काही हरकत नाही. तर दिवा लावल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचा जो काही मंत्र तुम्हाला येत असेल, भगवान विष्णूचा जो कुठला मंत्र येत असेल तो तुम्ही एकशे आठ वेळा किंवा अकरा वेळा म्हणण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर केळीच्या झाडाखाली बसून तुम्ही विष्णू सहस्त्रनाम एक वेळा नक्कीच पठण करण्याचा प्रयत्न करा. याने पण सुद्धा आर्थिक समस्या सुटण्यासाठी मदत होऊ शकते. गुरुवारी शक्यतो पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करण्याचा प्रयत्न करा. वारानुसार जर आपण तशा पद्धतीनं जर वस्त्र परिधान केलं तर नक्कीच त्या ग्रहाचा जो सकारात्मक परिणाम असतो तो आपल्यावर होत असतो. म्हणून या दिवशी म्हणून ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची असते. बघा, पिवळ्या वस्तूचं दान गुरुवारीच्या दिवशी विशेष करायला महत्त्व आहे. गुरुवारी प्रत्येक गुरुवारी तुम्ही पिवळ्या वस्तूचं दान नक्कीच करा. तुम्हाला जर दर गुरुवारी करायला जमत नसेल तर एखाद्या गुरुवारी तरी नक्कीच तुम्ही पिवळ्या वस्तूचं दान करा. दत्त महाराजांच्या स्वामीच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही चणा डाळ किंवा गूळ अर्पण करू शकता. केळी प्रसाद म्हणून सुद्धा तुम्ही देऊ शकता. अशा प्रकारे पिवळ्या रंगाच्या वस्तूचं तुम्हाला दान करायचं आहे. नंतर काय करायचं आहे तर गुरुवारच्या दिवशी आपण फरशी पुसू नये असं म्हटलं जातं. काही ठिकाणी हा नियम पाळला जातो, परंतु शक्यतो गुरुवारच्या दिवशी आपल्या सेवेसाठी वेळ काढायचा आहे, म्हणून ही जास्तीची कामं असतात ना ते गुरुवारच्या दिवशी करायचे नसतात असं सांगितलं जातं. आपण गुरुवारच्या दिवशी फरशी पुसू नये. आदल्या दिवशी आपण ती स्वच्छ करून घ्यायची. गुरुवारचा दिवस जो आहे तो जास्तीत जास्त आपल्याला सेवेसाठी द्यायचा असतो. या व्यतिरिक्त गुरुवारच्या दिवशी केस धुवू नये. केस धुतल्याने गुरुग्रह जो आहे तो कमजोर होतो, गुरुबळ आपलं नष्ट होतं. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी महिलांनी केस धुवू नये असं सांगितलं जातं. आपल्या पतीवर आर्थिक समस्या देखील निर्माण होऊ शकतो. हा नियम तुम्ही नक्कीच पाळा. आता गुरुवारच्या दिवशी जास्त साफसफाई देखील करू नये असं म्हटलं जातं. गुरुवार म्हटलं तर गुरूंचा वार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त वेळ आपल्याला सेवेला द्यायचा आहे. जी काही स्वच्छता आहे ती आपल्याला आदल्या दिवशीच करून घ्यायची आहे आणि दुसऱ्या दिवशी काही स्वामी घरात आले आहेत आणि त्यांच्यासाठी आपला सगळा वेळ लागणार आहे, ती सेवा आपल्याला त्या दिवशीच साचून ठेवायची आहे. फक्त भाव मनामध्ये ठेवायचा आहे. जास्तीत जास्त कामं न करता फक्त आणि फक्त सेवाच करायची आहे. अशा पद्धतीनं जर जो छोट्या छोट्या गोष्टीचं पालन केलं तर आपला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी मदत मिळत असते. गुरुवारच्या दिवशी तुम्ही गुरुचरित्रातला नववा अध्याय देखील वाचू शकता. याने देखील गुरुचा आशीर्वाद कायम स्वरूपी प्राप्त होण्यास मदत होते. ज्यांना काही आर्थिक अडचणी असतील त्यांनी गुरुवारच्या दिवशी गुरुचरित्रातील अठरावा अध्याय नक्कीच वाचण्याचा प्रयत्न करा आणि गुरुवारच्या दिवशी जास्तीत जास्त सेवा करण्याचाही प्रयत्न करा. त्यामुळं तुमच्या घरातील ज्या काही आर्थिक अडचणी असतील त्या नक्कीच दूर होण्यास मदत होईल. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.